हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत वांगी फ्राय एकदम झटपट पद्धतीने तोंडी लावण्यासाठी. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठे वांगे जे असतात भरताचे ते कट करून घेतलेले आहेत आणि याच्यावरती आपल्याला आता अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि हे आपल्याला छान हळद आणि मीठ वांग्यांना चोळून घ्यायचं आहे. आणि भरताचे वांगे घेताना जास्त मोठे वांगे नाही घ्यायचे, छोटे छोटे वांगे घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये बिया ह्या कमी असतात. आणि हे मीठ आणि हळद आपल्याला व्यवस्थित याला सोडून घ्यायचं आहे. आणि मीठ हळद सोडून झाल्यावर हे आपल्याला 15 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. 15 मिनिटं साईडला ठेवून मग हे छान मुरतील आणि मग याचं जे पाणी असतं ते निघतं आणि मग हे लगेच फ्राय होतात. आणि हे काप जे आहेत ते आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचे किंवा जास्त जाड पण नाही करायचे, एकदम मीडियम साईजमध्ये हे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि आता हळद मीठ लावून झालेलं आहे आणि हे 15 मिनटं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे ही एकदम. आणि आता गॅसवरती मी तवा ठेवून घेतला, त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण वांग्याचे काप याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे बघा अशा पद्धतीने वांग्याचं जे आलेलं पाणी असतं ते काढून सर्व वांगी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे वांगी फ्राय तयार होतात. आपण याला फक्त हळद आणि मीठ लावलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तर टाकू शकता, पण असे हळद मीठ लावून केलेले वांगी फ्राय छान लागतात एकदम. स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर डाळ भात बनवून त्याच्यासोबत ही वांगी फ्राय तुम्ही खाऊ शकतात, किंवा पूर्ण जेवण बनवलेलं असेल तर त्याच्यासोबतही खायला छानच लागतं. पण कंटाळा आला असेल जेवण बनवायचं तर अशा पद्धतीने तुम्ही वांगी फ्राय करून खाऊ शकतात. आणि विशेष म्हणजे हे लहान मुलं पण आवडीने खातात आणि छान असे टेस्टी लागतात खायला. आणि हे आता आपल्याला दोघं साईडनी मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत लो टू मीडियम हीटवरती, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आणि लगेच 2 ते 3 मिनिटांमध्ये हे वांगी फ्राय आपली इथे तयार होतात. आणि खूप सोपी रेसिपी आहे ही, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि चेंज करत राहायची, पलटी मारत राहायचे वांग्याचे काप आणि मध्ये मध्ये त्यांना असं प्रेस पण करत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे पाणी असतं निघून जातं आणि ते छान असे कुरकुरीत तयार होतात. आणि सर्व एका बाजूला मध्यभागी तव्यावरती हे ठेवून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता आता वांग्यांचा कलर चेंज झालेले आहे, मस्तपैकी ते फ्राय झालेले आहेत, मस्त गोल्डन असा कलर त्यांना आलेला आहे.
आणि खायला पण खूप छान लागतात हे मस्त असे. आणि पूर्णपणे आता हे आपले तयार झालेले आहे. इथे शेवटी एकदा असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही पाणी राहिलं असेल ते पण याच्यातलं निघून जातं आणि छान मस्त असे कोरडे हे तयार होतात. आणि वांग्याचे काप इथे आपले तयार झालेले आहेत अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये. आणि तुम्ही पण ही वांगी फ्रायची रेसिपी करून बघा. आणि ही वांगी फ्राय तुम्ही लोखंडी तव्यावर करून बघा. लोखंडी तव्यावर एकदम छान लागतात. नॉनस्टिकच्या तव्यावर करण्यापेक्षा लोखंडी तव्यात केलेले खूप छान तयार होतात आणि खायला पण तसेच चवदार लागतात. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.